मोखाड्यात धक्कादायक झाडतोड पळसुंडा पर परिसरा शेकडो रोपे एका रात्रीत नाहीशी ग्रामस्थांचा संताप फुटला पालघर जिल्ह्यातील मोखाड्यात पर्यावरणावर थेट गाव शासन आणि वनविभागाने लावलेली शेकडो झाडे निघृपणे तोडल्याचा आरोप गाव गंडकांवर स्थानिक ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर वनविभाग आणि पोलीस पाटलांनी घटनास्थळी धाव घेतली असून तपास सुरू आहे मोखाडा ते पळसुंडा परिसरात मोठा पर्यावरणीय गुन्हा उघड शासनाने लावलेली शेकडो रोपे गावगंडकांनी मनमानीपणे तोडल्याचा धक्कादायक आरोप ग्रामस्थांनी केला आहे तक्रार मिळताच वनपा संजय निकम यांनी तपास सुरू केला जागोजागी उभे ओंडके आणि कापलेली मौल्यवान झाडे पाहून ग्रामस्थ संतापले झाडतोड कोणाच्या आदेशाने परवानगी होती का या प्रश्नांची उत्तरे अद्याप मिळालेली नाहीत दोषींवर कठोर कारवाईची मागणी जोर धरत आहे खर तर दोन हजार अकरा साली ह्या उपक्रमाला सुरुवात केली एकंदर फॉरेस्ट डिपार्टमेंटची ही लँड आणि ह्या लँडवरती आय आय टी बॉम्बे ग्रामस्थ मंडळी आणि त्याचप्रमाणे वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने जवळपास पंधरा एकर जागेवरती आम्ही हा प्रयोग सुरू केला प्रामुख्याने जर आपण विषय लक्षात घेतलात तरी सध्या आपल्याला जी दिसणारी जी जमीन आहे या जमिनीवरती पूर्ण पाषाण होतं खडक होतं आय आय टी बॉम्बेच्या काही संशोधनांमधून खडकाची माती कशी निर्माण होईल या उद्देशाने या ठिकाणी अनेक प्रयोग करण्यात आले गवताला वाढू दिलं आणि याच ठिकाणी ते कुजू दिलं कालांतराने काही वर्षाने जवळपास जमिनीमध्ये खड्डा तयार व्हायला हो सुरुवात झाली असं होत असताना फॉरेस्ट डिपार्टमेंटने आम्हाला विविध स्वरूपाची वृक्ष झाडांची मदत दिली वृक्षरोपांची मदत दिली त्याबरोबर या ठिकाणी गेल्या आठ नऊ वर्षापूर्वी आम्ही झाडांची लागवड केली आणि प्रामुख्याने वन परिक्षेत्रामध्ये मिळणारी जी वनस्पती होती औषधी वनस्पती होती त्याची या ठिकाणी आम्ही लागवड केलेली आहे एकंदर जर आपण विचार केला तर साधारणपणे चार ते पाच हजार झाडांची या ठिकाणी लागवड आहे आणि सत्तर ते ऐंशी या दरम्यान या ठिकाणी वृक्षांच्या जाती आम्ही या जातींची लागवड केलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये साधारणपणे दीड किलोमीटर अंतरावरतून या ठिकाणी पाणी आणून या झाडाचं गावकऱ्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि त्याचबरोबर आय आय टी बॉम्बेच्या लोकांनी अशा संयुक्त विद्यमानाने ह्या वृक्षांचं संगोपन केलं आज ह्या गोष्टीला चौदा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि चौदा वर्ष पूर्ण झाल्यानंतर साधारणपणे वीस फुटापर्यंत आपण वृक्ष बघू शकता की वाढलेले आहेत परंतु काळ जसा लोटतो तसे माणसाचे विचार बदलत असतात आणि काही समाजकंडकाने आज या ठिकाणी आमचा काही कालापर्यंत दुर्लक्ष झाला साधारणपणे एक महिना आम्हाला ह्या परिक्षेत्राकडं फिरता आलं नाही आणि आपल्याच पंचकोशीमधील काही समाजकंटक का आहेत ते अज्ञात आहेत त्यांची आम्हाला कल्पना नाही अशा समाजकंटकांनी या ठिकाणी येऊन वृक्षांवरती घाव घातला आणि जवळपास सागाची झाडं असतील खैराची झाडं असतील या झाडांची नासधूस केली झाडांच्या फांद्या तोडल्या आणि फांद्या तोडून त्या घरी न नेता त्या याच ठिकाणी टाकल्या की जेणेकरून हे जे समाजकार्य या ठिकाणी वृक्षासंदर्भात आहे हे निसर्गाचं जतन करण्यासाठी जे आम्ही समाजकार्य करतोय याच्यामध्ये कुठेतरी त्यांनी त्यांचा तेन स्वतःचा स्वार्थ पाहिला आणि तो वाद या ठिकाणी त्यांनी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला म्हणून तात्काळ या ठिकाणी आम्ही वनविभाग अधिकाऱ्यांना कळवलं पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना कळवलं पोलीस निरीक्षक मुखाडा ढोलेसाहेब यांना आम्ही मौखिक स्वरूपामध्ये फोनच्या माध्यमातून त्यांना सांगितलं आणि आम्ही मौखिक तक्रार दाखल केली आज या ठिकाणी वन अधिकारी आलेले आहेत त्यांना आम्ही निश्चितपणे विनंती करतो की साहेब अशा नित्कृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या या इस्मांना या इस्मानचा शोध करून तुम्ही तात्काळ त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी गावाच्या वतीने आम्ही तुमच्याकडे मागणी मागतो त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही विनंती करतो की साहेब आपण अशा स्वरूपाचं कार्य करणारे जे कुकार्य करणारे जी लोक आहेत जे समाजकंडक आहेत त्यांच्यावर तुम्ही तात्काळ कार्य कारवाई करावी अशी आम्ही प्रामुख्याने आपल्याला विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद सदर घटनेबाबत चौकशी करून आरपीवर जास्तीत जास्त कठोर कारवाई करण्यात येईल आणि इथून पुढे अशा घटना होऊ नये दक्षता घेतली ते घेण्यात येईल रिपोर्ट पालकर पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री